नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे एक म्हण आहे, घर फिरले की घराचे वासही फिरतात. अगदी तसं घडलं इंडियाच्या बाबतीत. बघा, दोनच दिवसापूर्वी मिठाचा पहिला खडा ममता बॅनर्जीने टाकला आणि पश्चिम बंगालमध्ये आपण स्वतंत्रपणे लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आता त्यांनीही जाहीर करताच सगळ्यांच्या सावध प्रतिक्रिया होत्या. जयराम रमेश म्हणाले, खरं म्हणजे ममता बॅनर्जी आमच्या इंडिया आघाडीतल्या सर्वात मोठ्या व्यक्ती आहेत, जवळच्या आहेत आणि त्यांच्याशिवाय इंडिया आघाडी असणं आम्ही कल्पनाही करू शकत नाही. त्यांची धडपड चालली आहे जवळ जाण्याची, परंतु ममता बॅनर्जींनी भूमिका जाहीर केली. ममता बॅनर्जींनी एकदा भूमिका जाहीर केली की लगेच पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आपण पंजाबच्या तेराच्या तेरा जागा स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलंय. म्हणजे ममताचं ममत्व कमी झालं आणि आपच्या माननी देखील इंडियाचा अवमान केला. काय होतं बघा. आता या दोघांच्या मिनतवाऱ्या कशा काढणार हा प्रश्न आहे. म्हणजे ममता बॅनर्जीच्या निर्णयावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली? कल्पनाच असू करू शकत नाही की ममता बॅनर्जी आमच्या सोबत नाहीत. ममता बॅनर्जींनी जरी सौता उभा केला असला, स्वतंत्र लढणार असले तरी त्या आमच्या मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही इंडियाची एकूण आघाडी लढवू, निवडणुका लढवू. काय आहे म्हणजे मान न मान मै तेरा मेहमान म्हणून चिकटून राहायचं. म्हणजे ते झिडकारतायत, तुम्ही नका मानू पण आम्ही तुम्हाला मेहमान मानतो. काय आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये टू वे पाहिजे प्रोसेस, हे वन वे चालू आहे. काय झालंय की ह्या सगळ्या विषयामध्ये मोठ बांधत असताना वैचारिक कुठले ना कुठे काही जवळीक लागते. वैचारिक जवळीक काहीच नाही, अगदी परस्पर भिन्न मतं असणारी, कायमस्वरूपी एकमेकांमध्ये लाथाळ्या सततच्या आणि अहंकार प्रचंड, मी मोठा की तू मोठा, यातून आघाडीच्या राजकारणामध्ये जे पडती बाजू घ्यायला लागते आणि त्यातही जो सगळ्यात मोठा आहे ना त्याला पडती बाजू घ्यावी लागते. पण इथं कोणी समजून घ्यायलाच तयार नाही आणि त्यामुळेच आत्ता कुठेही सुरुवात आहे. अजून लोकसभा निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, तोपर्यंत काय काय होतं हे बघण्यासारखा विषय आहे.
म्हणजे या सगळ्या विषयामध्ये प्रतिक्रिया कोण कशी देत आहेत? आता प्रकाश आंबेडकर अजून घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे याच्यावरती खल चालू आहे, कोणीच बोलत नाही आहे. मग ते असं म्हणतायत की आम्ही आमची इच्छा आहे इंडियामध्ये यायची, परंतु मी मोदीकडे जाणारच नाही असं नाही. बघा म्हणजे किती समस्या आहेत ह्या सगळ्या विषयामध्ये. ज्या पद्धतीचा सगळा कारभार चालू आहे. आता बिहारमध्ये कर्पुरी ठाकूरना भारतरत्न दिलं. आता त्यातून जे कोरड सुरू झाली की भाजपवाले बिहारमध्ये आपली ताकद वाढवायसाठी त्यांची ही खेळी आहे. त्या राजकारणामध्ये कोण टाळ वाजवायला राजकारण येतं का? राजकारणात तर ह्या गोष्टी होतच राहणार ना. आता तिकडचे नितीश कुमार यांनी आपण भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होणार नाही असं जाहीर करून टाकलं अगोदरच. मग कदाचित इंडिया आघाडीतून तिसरा नितीश कुमार हे बाहेर पडतील का अशी पण चर्चा सुरू झाली. आता बेरजेपेक्षा कोण बाहेर पडणार याची भीती बसलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये सपा त्याची ताकद मोठी आहे आणि मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने जेव्हा अवमान केला त्याच वेळा बहुधा खुणगाठ बांधली असावी अखिलेश यादवनी. ठीक आहे ना, तुम्हाला दाखवू. आता हे जे एकमेकाला दाखवण्याचे जे प्रकार आहेत ना ते आत्ताच लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सुरू आहेत. पुढची विधानसभा अजून त्याला लांब आहे, परंतु तोपर्यंत या ज्या गोष्टी चालू आहेत त्यातून इंडिया आघाडीचा कॉन्फिडन्स हा लूज होतोय. अगोदरच राम मंदिराच्या पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रमाने संपूर्ण देशभरात राममय वातावरण झालंय. हे वातावरण लोकसभेपर्यंत टिकवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या ती इंडिया एन डी एची आघाडी प्रयत्न करणार. दररोज अयोध्येतली गर्दी वाढत राहणार, ती वाढावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील आणि तो एक विषय चर्चेचा राहील आणि स्वाभाविकपणे त्याचा लाभ हा मोदी फॅक्टरला होतो आहे. होतंय का या लोकसभा निवडणुका आणखीन जाहीर व्हायच्या असल्या तरी मोदींच्या समोर कोण याचं उत्तर कोणालाही सांगता येत नाही. आपल्या देशातले जे स्वतःला चाणक्य समजतात ते सांगतात की आणीबाणीच्या नंतर कोण होतं पर्याय? इंदिरा गांधींना पर्याय कोण? तेव्हा कुठे नाव होतं? नंतर अगोदर निवडणुका झाल्या आणि पुन्हा मोरारजी देसाई हे समोर आले. कदाचित असंच होईल असं त्यांनी एक तर्क मांडलाय. पण पुराणातली वांगी पुराणात असं म्हटलं जातं. सगळेच पुराणातले दाखले हे आत्ता उपयोगी पडतील असं नाही, पण ज्यांना भूतकाळामध्ये रममाण होण्यात आनंद असतो अशी मंडळी ज्यांचं वय जास्त झालंय ते फक्त भूतकाळातले दाखले देत राहतात. वर्तमानामध्ये काय स्थिती निर्माण होईल, भविष्य काय असेल यावर त्यांचा अंदाज कमी असतो आणि त्यातूनच इंडिया आघाडीबद्दलचा जो गवगवा सुरू होता तो भ्रमाचा भोपळा आता फुटतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.